एका सुंदर सकाळी जंगलात सगळे प्राणी मजेत होते. पक्षी गाणी गात होते आणि हिरवेगार जंगल चमकून निघाले होते. तेव्हा येतो आपला हिरो, बोबड्या माकड. नाव बोबड्या कारण त्याचं बोलणं थोडं विचित्र, पण डोकं एकदम झकास. पण एक प्रॉब्लेम झाला. बोबड्या दिवसभर "ए ऐक ना, ए माझं बघ" असं ओरडत फिरायचा. बाकी सगळे प्राणी त्रस्त झाले. एका दिवशी बोबड्याला भारी आयडिया सुचली. "मी आज सगळ्यांना खुश करणार," तो चमकून म्हणाला. तो हत्तीला आंघोळ घालत होता, पण पाणी फेकताना स्वतःच घसरून पडला. हत्तीला मात्र खूप मजा आली. सशासाठी फळं आणताना बोबड्यानं इतकी फळं गोळा केली की त्याचा तोलच गेला. ससा हसून लोटपोट झाला. शेवटी सगळी फळे पडली, पाणी ओतलं, पानं उडाली, पण गोंधळात सगळे प्राणी हसायला लागले. बोबड्यानं चुकूनच सगळ्यांना खुश करून टाकलं. आणि त्या दिवसापासून बोबड्या पणीत ओरडायचा नाही. पण त्याचं नाव बोबड्या, जंगलचा कॉमेडी किंग असे पडलं.